मी जिल्हा परिषद शाळा अडगाव खाडे यांच्या विद्यार्थिनी, वर्ग सहावा. आमचा ग्रुप अहिल्याबाई होळकर. आम्ही या सर्व या सर्व सामग्री साहित्यापासून धूप अगरबत्ती बनवण्याचं के आम्ही धूप अगरबत्ती बनवणार आहोत.
सर्व साहित्यांपासून
तर यासाठी आपल्याला
लागलेले साहित्य: गौरी, नारळाच्या साली, झेंडूच्या पाकळ्या, हवन सामग्री, कोळसा, चंदन पावडर, हवन सामग्री, गुग्गुळ व गुलाबाच्या पाकळ्या लागलेल्या आहेत आणि तेल, अत्तर आणि तेजपत्ता लागलेला आहे.
साहित्य.
या सर्वांची या सर्व
सर्वांपासून आम्ही पावडर पण बनवलेले आहे.
या सर्वांना एकत्रित करून यामध्ये तेल, पाणी, अत्तर मिळवून आम्ही हे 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 सामग्री हे सामग्री बनवलेली आहे. तर यापासून आपण धूप अगरबत्ती बनवणार आहे. या साच्यामध्ये घालवून आपण आपण धूप अगरबत्ती बनवणार आहे. हे आपली धूप अगरबत्ती तयार झालेली आहे. या पास आम्ही वेगवेगळे साचे बनवून यामधूनही धूप अगरबत्ती तयार केलेली आहे.
समस्या मला.
हे समस्या मला म
मंदिर, समारंभ इत्यादीतील वाव वापरानंतर हारे, फुले, पाने कुड्या कचऱ्यात पाकली बाक फेकली जातात. ओले पदार्थ वि विघटनाने सडतात. परिसर दुर्गंधित प पसरतो. परिसर स्व अस्वच्छ होतो.
पर्यावरण पूरक धूप धूपबत्ती तयार करणे. घर, मंदिरातील फुलांना वाळवून त्यांना उपयोग उपयोग करणे. सामा सामायिक चुगळ्यापासून मुक्त धूपबत्त्या बनविणे.
धूप
घा परी
धूपबत्त्या बनविणे, परिसर स्वच्छ ठेवणे.
जैविक खतां निर्मिती करणे, घरातील डास पळविणे घरातील डास पळविणे, कचऱ्याचा पूर्ण पूर्व वापर करणे, कमी खर्चातील उपलब्ध तयार करणे. यापासून
ही समस्या सर्वत्र व आजूबाजूच्या परिसरात आहे. सण समारंभ, पूजा इत्यादी वेळी घरगुती व मंदिर परिसरात वापरलेले वापरले जाणारे हार, फुले, पाने उपयोग उपयोग उपयोगानंतर टाकून दिल्या जातात. ओले असले असलेल्या कारणाने ते सडतात. विघटन पर प्रक्रियेत दुर्गंध पसरतो. वातावरण दूषित होते. त्यामुळे स समस्या निर्मिती होऊन लोक प्रभावित होतात.
वि विविध सण समारंभ, कार्यक्रम इत्यादी ठिकाणी ठिकाणी ही समस्या उद
उद्भवते.
उद्भवते.
फायदे. धूपबत्तीचे फायदे.
कचऱ्या
धूपबत्तीचे फायदे.
धूपबत्तीचे फायदे. कचऱ्यांचा पूर्ण वा कचऱ्याचा पुनर्वापर होते. पर्यावरण
वापर
पर्यावरण जाऊ जगावू शकत वाटीस लागते. साहित्य सहज उपलब्ध व स्वस्त सम असल्यामुळे उप उत्पादन खर्च खूप कमी येतो. नैसर्ग
नैसर्गिक पद्धतीने तयार केला जातो. कचरा कमी होऊन उपयोगी वस्तू तयार होते. आ आकर्षक व संयुक्त वातावरण तयार करते. सुलभ प्रयोग आहे.
रासायनिक घटक नसल्यामुळे पर्यावरणास हानी होत नाही. शरीरास व श्वास हानी होत नाही. कोठेही प्रोजेक्ट स सत्र बनवता येतो. तणाव कमी होतो. ध्यान, योग, पूजा मध्ये उपयोगी व सुरक्षित आहे.
याचे.
खूप सारे फायदे आहेत.
या धूप अगरबत्तीचे आपल्याला खूप सारे फायदे आहेत.
आमचा project local for vocal vocal for local आहे.
आमचा प्रोजेक्ट वोकल फॉर लोकल आहे. धन्यवाद.
बस, चला टाका तिकडं.